नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण आजचा दिवस खूपच इंटरेस्टिंग असणार आहे आपला, कारण आज आपले इंस्टाग्रामचे दोन हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेत, त्याच्यामुळे आजचा दिवस खूप एन्जॉय असणार आहे. आणि त्यानिमित्तानं आम्ही एक प्लॅन बनवला आहे, कारण तुम्ही व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. प्लॅन मी नंतरच सांगणार आहे तुम्हाला. आणि आम्ही त्या प्लॅनची आता तयारी करतो नक्कीच. तर आईला बोलून मी थोडी कामातून सुट्टी काढली आणि आईला सांगितलं नाही मी कुठे चाललो आहे, तर थोड्या वेळानं मी सांगेन तिला नक्कीच, कारण पोरं पण बोलले जायचं आहे कुठेतरी आज, आजचा दिवस थोडा एन्जॉय करूया आपण. तर मी आजचा दिवस एन्जॉय करणार आहे पोरांसोबत, कारण थोडा टाईम त्यांना पण दिला पाहिजे नक्कीच. कामातून थोडा वेळ काढला आहे त्यांच्यासाठी आणि आज मी जाणार आहे त्यांच्यासोबत नक्कीच व्हिडिओ शो. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मी चाललो आहे आता, टॉवेल वगैरे घेतला आहे आणि तुम्हाला तर माहितीच असेल आता कुठे चाललो आहे ते. आणि तुम्ही व्हिडिओ नक्कीच बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे आपला व्हिडिओ. आणि आपण आता थोड्याच वेळात जाणार आहोत, सर्व पोरं एकत्र करा ना, सर्व पोरं जमले असतील नक्कीच, कारण मी त्यांना एक लोकेशन दिलं आहे, त्या लोकेशनला सर्वांना सांगितलं एकत्र या, कारण घरातून ओरडा भेटतो आणि पावसाचे दिवससुद्धा आहेत, त्याच्यामुळं आता पाठवत नाहीत पोहायला, तुम्हाला माहिती आहे. आणि आपल्या गावचं एक छोटंसं रिसॉर्ट आहे, तिथे आपण आता जाणार आहोत. तुम्ही रिसॉर्ट बघा नक्कीच, जेव्हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल तेव्हाच तुम्हाला व्हिडिओमध्ये आपलं रिसॉर्ट दिसेल नक्कीच. आणि आपली गँग इथेच थांबले समोर, पाहू शकता इकडे सर्व गँग आहे आपली. चला रे चलो. हे घरी विचारलं काय रे?
नाही.
नाही म्हणजे
मी नाही विचारलं, मम्मीच नाही घरात, तर काय विचारू?
काय बोलतोस? चला रे. थांबला तिथे. तर आज खूप दिवसाने परत एकदा वेळ काढलाय आपल्या पोरांसाठी आणि आज आपण जाणार आहोत कोकणातल्या रिसॉर्टला. नक्कीच खूपच एन्जॉय होणार आहे आजचा दिवस. आणि तुम्हाला माहिती आहे आपले इंस्टाग्रामला दोन हजार फॉलोअर कंप्लीट झालेत, त्यामुळे आजचा दिवस एन्जॉय. आणि पाऊस पण खूप आहे, आम्ही काळजी पण घेणार आहोत, कारण हा व्हिडिओ सर्वांच्या घरचे बघतीलच. आम्ही काळजी घेणार आहोत, काळजी घेऊनच जाणार आहोत, कारण पावसाचे दिवस आहेत, त्याच्यामुळे आम्ही थोडी काळजी घेणार आहोत नक्कीच. हा बारक्या पाहू शकता तुम्ही, घरात सांगून नाही आलाय, पण आलाय काय विषय. चला तर मग आपण कोकणचं रिसॉर्ट पाहूया. आपलं कोकणचं रिसॉर्ट म्हणजे एकदम सुंदर. तुम्ही मुंबईमध्ये रिसॉर्टमध्ये काय पोहताय, आपल्या कोकणात या एक दिवस आपलं रिसॉर्ट बघायला. ए झाली भांडणाला सुरुवात झाली तुमच्या अगोदरच. टॉयलेट प्रत्येकाने प्रत्येकाचा आणायचा ना. हा आपल्याला सर्व आहे तरी कोकणात फिरण्यासारखं, बाकी ठिकाणी बघा कसं होतंय. आपला कोकण एक नंबर. इकडे पाहू शकताय तुम्ही, एकच नंबर आपला कोकण. आणि आज आम्ही चाललोय आमच्या गावच्या रिसॉर्टला. तुम्ही खूप फिरला असाल, खूप रिसॉर्ट केले असाल मुंबईमध्ये, पण आमचं गावचं रिसॉर्ट आज बघाच नक्की तुम्ही. वाजलेत सुद्धा खूप आणि पटपट जातोय आम्ही आता, कारण रिटर्न मला यायचं आहे. तुम्हाला माहिती आहे आपलं शॉप आहे मागजन इथे, त्याच्यामुळं मला लवकरच यायचं आहे चहा द्यायला आणि त्यामुळं मी घाई करतोय थोडी. पोरं पण आलेत माझ्या शब्दाखातीर, सर्व पोरं एकत्र सर्व एकत्र आलेत आणि मी एक फोन केला त्यांना आणि सांगितलं आज थोडं एन्जॉय करायचं आहे आपल्याला, आपले फॉलोअर्स कंप्लीट झालेत. हे दृश्य फक्त आपल्या कोकणातच पाहायला भेटणार आहे आपल्याला, कारण जेवढं कोकणात फिरण्यासारखं आहे तेवढं मुंबईत सुद्धा नाही. आणि हे कोकणातल्याच माणसांना माहीत असेल कोकणात किती फिरण्यासारखं आहे. खरंच आम्ही कोकणी माणूस आहोत, आम्हाला गर्व आहे आम्ही कोकणी आहोत. मस्त आपलं कोकण एक नंबर आहे, झक्कास. खरंच मागे एकदा व्हिडिओ मी टाकला होता, तुम्ही पाहिला असेल नक्कीच. तो सुद्धा रिसॉर्टचाच होता आणि आजचा सुद्धा आमच्या गावचा रिसॉर्ट.
पहिला रिसॉर्ट, पहिला रिसॉर्ट, पहिला.
आम्ही पूर्वी इथंच पोहायचो, कारण आम्ही जेव्हा लहान होतो इथे पाणी कमी आहे. आता जरा अनुभव आलाय त्यातून, त्याच्यामुळं थोडं पाणी मोठं आहे, तिकडे चाललोय आणि स्वतःची काळजी घेऊनच जाणार आहोत नक्कीच. खूप दिवसानं आलो त्याच्यामुळं पाय घसरला आणि पडलो आम्ही दोघं सुद्धा. काय नाही काय नाही, एन्जॉय असतं, एन्जॉय थोडं आहेच आणि एन्जॉय करावंच लागतं. आकाश चप्पल तुटली आहे. आज पहिला दिवस आहे आणि पाहू शकता खूप दिवसाने आलो म्हणून पाय घसरला भावानो.
चप्पल तुटली.
अवकाश रे थोडं गेला बाहेर.
tattoo दा.
असे दिवस एन्जॉय करता येतील त्यासाठी आहे ना कोकणात राहावं लागतं.
काय करतो?
नक्कीच नक्कीच. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो नक्कीच. आणि व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, पुढे पहा. एकच नंबर आपलं रिसॉर्ट आहे गावचं. तुम्ही मुंबईमध्ये जावा, कुठेही जावा, स्विमिंग पूलमध्ये पोहताना पाण्यात त्यापेक्षा स्वच्छ आपलं रिसॉर्टचं पाणी आहे, गावच्या रिसॉर्टचं पाणी एकच. कोकणात आपलं रिसॉर्ट विशेष आपला. या लवकर. ये चला बाबू.
आकाश भाऊ चप्पल तुटले आज. आज काय घरी करा नाही. अरे खूप दिवसानं आलो ना रे. आकाशला लय हसायला येते रे, आकाशला लय हसायला येते. पाय घसरला, मी काय करणार भावा. हे चला लवकर, वाजले दोन वाजले, रिटर्न यायचंय दुकानात परत. चला पटपट.
हा, रविवार.
मजा येते. आज सुट्टीचा दिवस काढलेला आहे, आज सुट्टीचा दिवस निवडलेला आहे मस्त.
मस्त रविवार आहे.
सर्वांना सुट्टी आहे, एकत्र आलो आपण, मस्त एन्जॉय होईल आपलं थोडं. आज पाऊस पण नाही रे टेन्शन.
काय आलं रे?
फायनली आपण इथं पोचलो आणि गावचं रिसॉर्ट तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर. पाणी पण बघा एकदम फिल्टर आहे आपल्या गावचं.
आणि पिशव्यान हे लवकर चल, पिशवी घेऊन ये. पाऊस आला तर लपतो. आकाश पिशवी आण ना, बघत काय राहतो, गाडलाच वाटतं अजून उतरलाच नाही. अरे बघ हे हे आकाश, हे कपडे आणणार होते चेंज करायला आणि पडला तिथं भिजले.
भिजले.
चल.
कशी उलटी
तुम्ही कधी येताय मग आमच्या कोकणातल्या रिसॉर्टला? पाणी तर बघा एकदम स्वच्छ, एकदम सुंदर. कसं वाटलं आमचं रिसॉर्ट मग?
आणि वरती चाललो. घे घे. आईला स्वर्ग आहे रे आपला कोकण, एकच नंबर आपला कोकण. काय भावा, बराच ना?
हा.
आज आलो बरं झालं, कारण एन्जॉय करायला तर आता भेटतच नाही कामातून. आणि आजचा दिवस अ, खरंच खूप एन्जॉय करायला भेटतोय. आणि कोकणात असं वातावरण असेल तर बाप रे, एकच नंबर. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर स्विमिंग पूलच्या पाण्यामध्ये काय पोहताय तुम्ही? हे आपलं पाणी बघा, फिल्टर पाणी, एक नंबर. आह, आपला कोकण एकच नंबर.
मोठा खड्डा आहे.
नाही, ये भाई इकडे.
मोठा नाही, चल चवायला पण नाही जमत.